असल्याने शेतकरी आता संतप्त झालेले आहेत आणि आणलेला जो माल आहे बाजार समितीमध्ये तो आता फेकताना आपल्याला
कधी आलं नाही ती.
हा
ज्या वेळेला मोदी जाईल त्या वेळेला या देशातल्या शेतकऱ्याचा फायदा होणार आहे, तुम्हाला सांगतो सध्याच्याला. आज कांदा तर तुम्हाला सांगतो, काल 1525चा गेलेला कांदा आज 1000 रुपये गेलाय. म्हणजे फुकट खाणाऱ्याचं मतदान त्याला जास्त होतंय, कष्ट करणारा मारा लागला इथं शेतकरी,
हा हा
खरा कष्ट करणारा शेतकरी मारा लागला, खरा कष्ट करणारा
तुम्हाला सांगतो मूळ म्हणजे काय काय
मरून लागला ते शेतकऱ्याला कोण नाहीच.
शेतकरी.
आमचं म्हणणं तसं नाही, फुकट वाटून दे जा, पण आमच्या मालाची कदर करणार तू म्हणजे काय मूळ म्हणजे.
हा, मालाची कदर पाहिजे.
हा, ज्याला परपंच आहे, ज्याला लेकरं बाळायची, ज्याला पिशवीत घरला माल नेत आहे, त्याला बाजारपेठेची किंमत कळते.
हा
काय आयतं द्यावं लागते त्याला इथं काय,
हा, आणि इथं फुकट द्यावं लागते, फुकट.
आणि ते फुकट द्यायचं शेतकऱ्याचा कवडीमोल माल आहे, कवडीमोल.
आणि ते बी चव लागत नाही यांच्या खाणारच्या तोंडाला.
हा हा, मग हे गव्हर्नमेंट काय भाव बांधून देत नाही कोणतं.
दादा तिथली घेऊन इकडे टाकायचं असते रे, तिकडची घेऊन ह्याच्यात टाक आता, खालची घेऊन वर टाकू नको रे. ना
ह्या देशातले आणि टाका.
कॅरेट घेऊन होता, कॅरेट घेऊन घ्या फुकट म्हणून वर वर फुकट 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 फुकट.
फुकट फुकट फुकट.
आपल्या मार्केटमध्ये आज कांदा लेखम आलेला आहे.
म्हणजे 1 रुपयाला एक गड्डीचा भाव सध्या कोथिंबीरीला ह्या मार्केटमध्ये चालू आहे. मार्केटमध्येच म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे आणि ती फक्त परिस्थिती कोथिंबीरीचीच नसून ती इतर पिकाची असे आहे. मेथीची पण तीच अवस्था आहे, पालेभाज्याची पण तीच अवस्था आहे. कांद्याच्या बाबतीत म्हणाल तर कांदा जो निर्यात बंदीच्या आधी 45 रुपये किलोनी विकत होता, तो सरकारच्या निर्यात बंदीमुळे आज फक्त 10-12 रुपयांनी विकण्याची वेळ ही शेतकऱ्यावर आलेली आहे. या सरकारच्या जुलमी निर्णयामुळं शेतकरी हा पूर्ण हवालदिल झालेला आहे. शेतकरी नेमकं सरकारने एक स्पष्ट करावं की शेतकऱ्यांना जगू द्यायचं आहे की नाही. असे त्यांचे काही धोरण आहेत की ते शेतकऱ्यांच्या पूर्णपणे विरोधी आहेत. तुम्ही सोयाबीनला भाव नाही, तुमचा कांद्याला भाव नाही, तुमचा इतर कोणत्याही पिकाला तुमचा भाव नाही, मग नेमकं शेतकऱ्याला तुमचा जगू द्यायचं आहे की नाही हे तुम्ही स्पष्ट करावं, ही माझी सरकारला विनंती.
आता कोथिंबीर तुमची विकली गेली का नाही, काय सांगाल?
सर, इथं कोथिंबीर जी गेली रस्त्यावर राहिलेली फेकली आणि जी विकली ती 1 रुपया प्रति एक गड्डीने विकली आणि मला ती आणण्यासाठीच 1 रुपया प्रति गड्डीचं भाडं लागलेलं आहे. बाकी इतर खर्चा जो बिया असेल, बियाणं असेल, खत असेल, कीटकनाशक असेल, मजुराचा खर्च असेल, तो माझ्या खिशातून द्यायची वेळ ही माझ्यावर आलेली आहे. तो कुणी भरायचा हे माझा सरकारला प्रश्न आहे. जर तुम्ही आम्हाला नोकरी उपलब्ध करून देणार, इकडं शेतीला आमच्या भाव देणार, मग आम्ही करायचं काय? सरकारने आम्हाला क्लिअर सांगावं. आम्हाला नोकरीची कुठं संधी उपलब्ध नाही, मग सरकार मराठ्याला आरक्षण द्यामुळे ते सरकार देत नाही, मग मराठाच हा शेती करणार आहे, मग त्याला त्या शेती करतोय तर त्याच्या मालाला भाव पण हा सरकार देत नाही. माझी सरकारला एक क्लिअर कट विनंती आहे की एक तर तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, अन्यथा आम्हाला गांजा लावण्याची परवानगी द्या. ही माझी सरकारला हात जोडून विनंती.